काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे सत्शिष्य श्री भाऊसाहेब केतकर यांच्या प्रापंचिकाचे आदर्श श्री भाऊसाहेब केतकर या आठवणी स्वरूपातील चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. दोन चार दिवसांनीच भाऊसाहेब गेले, पण ती घटनाही भाऊसाहेबांचा आणि श्री महाराजांचा मोठेपणा अधोरेखित करणारी आहे. त्याचं असं झालं की तात्यासाहेब दामले गोंदवल्याहून मालाडला केतकरांकडे गेले होते. ते आल्याचं कळल्यावर भाऊसाहेबांना आनंद झाला. ते त्यांना नमस्कार करू लागले तर दामल्यांनी गोंदवल्याहून आणलेल्या श्री महाराजांच्या पादुका चटकन पुढे केल्या. भाऊसाहेबांनी त्या पादुकांना स्पर्श करून नमस्कार केला. जणू श्री महाराजांचेच पाय होते ते. दामले जेव्हा पेटीवर श्री महाराजांना भेटले तेव्हा श्री महाराजांनी त्यांना सांगितलं की आता आला आहात तर येथे राहा, जाण्याची घाई करू नका. या त्यांच्या सांगण्यातला अंतस्थ संकेत त्यावेळी कुणाच्याच लक्षात आला नसेल कदाचित. पण झालं असं की दुसऱ्या दिवशी सकाळीच भाऊसाहेबांची नाडी सुटल्यासारखी वाटू लागली. म्हणून ती तपासायला दामल्यांना सांगितलं. त्यांना ती सुटल्यासारखीच वाटली. भाऊसाहेबांचे देहावसान झाले असं वाटून त्याप्रमाणे ती गोष्ट तात्यासाहेबांना सांगितली. त्यावर ते म्हणाले, आपण महाराजांना सांगू. त्याप्रमाणे श्री महाराजांच्या कानावर घातल्यावरची त्यांची प्रतिक्रिया वेगळीच होती. ते म्हणाले, अंतकाळी मी जवळ असेन असं मी भाऊसाहेबांना वचन दिलं आहे, तेव्हा आपण प्रत्यक्ष त्यांच्याजवळ जाऊन पाहू. असं बोलून श्री महाराज भाऊसाहेबांजवळ गेले. त्यांचा उजवा हात आपल्या डाव्या हातात घेऊन श्री महाराजांनी भाऊसाहेबांना हाक मारली, भाऊसाहेब. त्या क्षणी भाऊसाहेबांनी डोळे उघडले आणि अतिशय आनंदी मुद्रेने त्यांनी श्री महाराजांकडे पाहिले. श्री महाराज त्यांना म्हणाले, भाऊसाहेब आनंदात आहात ना? अतिशय पुण्यकाळ आहे. माझ्याकडे यावं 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 भाऊसाहेब.
श्री महाराज असं म्हणाले आणि दोन मित्र हातात हात घालून जावेत तसे श्री महाराजांच्या हातात हात असताना भाऊसाहेबांनी आपला देह सोडला. थोड्या वेळाने श्री महाराजांनी इतर कुणाही बद्दल काढले नाहीत असे धन्यतेचे उद्गार भाऊसाहेबांबद्दल काढले. ते म्हणाले, भाऊसाहेब मोठ्या योग्यतेचे होते. ते कृतार्थ जीवन जगले. त्यांच्या मृत्यूबद्दल कुणी दुःख करू नये. एखाद्या योग्याप्रमाणे त्यांचे सर्व विधी करावेत. भाऊसाहेबांनी मला त्यांचे ऋणी करून ठेवलं. खरोखर असं मरण आलं तर पुन्हा कशाला जन्माला येतोय कुणी? भाऊसाहेबांना श्री महाराजांनी मोक्षाप्रत नेलं हेच खरं. त्यांची अंत्ययात्राही सर्वांनी खरोखर फुलांचे विमान करून त्यात भाऊसाहेबांना बसवून काढली. पुढचे सर्व विधीही श्री महाराजांनी सांगितल्याप्रमाणे पार पाडले. अशा प्रकारे एका कृतार्थ जीवनाचा असा कृतार्थ शेवट झाला. परंतु श्री महाराजांची कृपा अशी की आजही मालाडला केतकर कुटुंबात त्यांची चौथी पाचवी पिढी त्यांचाच वारसा जपते आहे. त्याचा अनुभव तेथे गेल्यास आपल्यालाही मिळू शकतो. भाऊसाहेबांचं जीवनचरित्र सांगून इथे पूर्ण झाले, पण श्री महाराजांची त्यांच्यावरची कृपा मात्र इथे संपत नाही. भाऊसाहेबांच्या नंतर आणखी कितीतरी वर्ष पूज्य तात्यासाहेबांच्या तोंडून श्री महाराजांची कृपा आपणा सर्वांवर वर्षत राहिली. तात्यासाहेबांनंतरही दिनकर मामांच्या घरात तीच परंपरा तशीच चालू राहिली आणि आजही मालाडला मठात आपल्याला तेच पावित्र्य, तोच प्रेमळपणा, तीच अन्नदानासंबंधीची भावना पाहायला मिळते. चार पाच पिढ्या, शंभर सव्वाशे वर्ष ही परंपरा अशीच चालू आहे आणि पुढे ती अशीच चालू राहील. अशी पुण्याई भाऊसाहेब आणि त्यांचे कुटुंबीय यांनी संपादून ठेवली आहे. श्री महाराजांचे प्रेम भाऊसाहेबांवर आणि त्यांच्या कुटुंबियावर होतेच, पण श्री महाराजांनी हा आदर्श आपल्यापुढे ठेवून आपल्यावरच्या प्रेमाचेही दर्शन आपल्याला घडवले. आपणही त्या प्रेमाला लायक असल्याचे आपल्या वागण्या बोलण्यातून दाखवून द्यायला हवे. त्यासाठी लागणारी शक्ती श्री महाराजांनीच आपल्याला द्यावी अशी त्यांच्या चरणी प्रार्थना करून प्रापंचिकाचे आदर्श श्री भाऊसाहेब केतकर या पुस्तकाचा शेवट करूया. श्रीराम समर्थ. साधक हो, उद्यापासून आपण सोमवार ते शनिवार श्री गोंदवलेकर महाराज यांचे काही श्रेष्ठ शिष्य या डॉक्टर वा रा अंतरकर लिखित चरित्रात्मक पुस्तकाचे वाचन करणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.